दरम्यान युवासेनेने निवडणूक प्रक्रियेत घोळ केला असल्याचा आरोप करण्यात येतोय. अधिसभा मतमोजणी दरम्यान अभाविपने हा आरोप केलेला आहे. युवासेनेने निवडणूक प्रक्रियेत घोळ केला असल्याचा आरोप करण्यात येतोय. मतमोजणी दरम्यान अभाविपने हा आरोप केलाय. तर आता अधिसभा निवडणुकीत युवासेनेने आघाडी घेतल्याचं पाहायला मिळालेलं आहे. मागास गटातून शीतल देवरुखकर विजयी झाल्यात, तर ओबीसी प्रवर्गातून ओबीसी गटातून मयूर पांचाळ विजयी झालेले आहेत. मात्र सध्या आता याच मतमोजणी दरम्यान आरोप करण्यात येतोय. युवासेनेने निवडणूक प्रक्रियेत घोळ केला असल्याचा आता आरोप करण्यात येतोय. अधिसभा मतमोजणी दरम्यान अभाविपनं हा आरोप केलाय.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे, इलेक्शनच्या दिवशी मॉडर्न कॉलेज वाशी इथे युवा सेनाचा कॅन्डिडेट अल्पेश भोईर याच्याकडून जो फेक पोलिंग एजंट बसवला होता, त्या विरोधात आपण इलेक्शनमध्ये आपल्या इलेक्शन इन्चार्जला कंप्लेंट केली होती, विद्यापीठात कंप्लेंट दाखल केली होती. पण विद्यापीठाने त्याबद्दलचं काही काहीच निर्णय न घेतल्यामुळे, काहीच कारवाई न के केल्यामुळे त्याबद्दलची आपण हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे.